अंबरनाथ शहरातील पाणी टंचाई आणि अवास्तव वाढीव पाणी बिलाच्या विरोधात शिवसेनेचे शहराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकारी अभियंत्यांना निवेदन दिले आहे. त्यांनी या समस्यांचा तात्काळ निपटारा न झाल्यास अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हंडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. अंबरनाथ शहरातील पाणी टंचाई व दूषित पाण्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच वाढीव पाणी बिलामुळे नागरिकांची आर्थिक अडचण वाढली आहे. त्यांनी याबाबत वारंवार सूचना दिल्या असल्या तरी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या समस्यांचा तात्पुरता समाधान करण्यास अपयश ठरले आहे. खामकरवाडी, पाटील कॉलनी, वृंदावन बिल्डिंग परिसर, शिव सह्याद्री कॉलनी, बालाजीनगर, भास्कर नगर, बुवापाडा, भवानी चौक, खुंटवली, अण्णा पाटील नगर, घोडके नगर, मेटल नगर, भेंडीपाडा आणि गावदेवी परिसरात या ठिकाणी पाणी टंचाईची स्थिती गंभीर आहे. काही विभागात तर चक्क दहा दिवसांपासून नळाला पाणी आलेले नाही. यासाठी वाळेकर यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट केले आहे की येत्या चार दिवसात या समस्यावर कायमस्वरूपी उपाययोजना न केल्यास अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर हंडाभर मोर्चा काढण्यात येईल. या मोर्चात शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, महिला आघाडी, युवा सेना आणि त्रस्त नागरिक सहभागी होतील. शहरातील नागरिकांनी शिवसेनेच्या या निर्णयाचे स्वागत केले असून पाणी टंचाईच्या समस्यावर तात्काळ उपाययोजना व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. अशी माहिती प्रसारमाध्यमांना शिवसेनेचे पदाधिकारी दीपक पवार यांनी वाळेकरांच्या वतीने दिली.
आज आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून माननीय श्री अरविंद शिवलिंग वाळेकर, शिवसेना शहर प्रमुख यांच्या आदेशानुसार आज सर्व शिवसैनिक आम्ही आज इथे एम जी पी कार्यालयावरती आलो आलेलो आहोत. अंबरनाथ पश्चिमेकडील खामकरवाडी, भेंडीपाडा, बुवापाडा, खुंटवली, त्याचबरोबर घाडगेनगर, मेटलनगर या परिसरामध्ये गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून नागरिकांच्या घरी पाणी आलेलं नाही आहे आणि हा मुद्दा आम्ही वारंवार गेल्या वर्षभरापासून उचलत आहे. काही दिवस पाणी येतं, काही दिवस पाणी येत नाही. त्याचबरोबर दूषित पाणी देखील मोठ्या मोठ्या प्रमाणावर येत आहे. पाणी येत नसून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वाढीव बिल देखील पाण्याचे नागरिकांना येत आहे. तर त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणावरती त्रस्त आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांची नेहमी उडवाउडवीची उत्तरे असतात. आमचा पंप खराब झाला आहे, मेंटेनन्सला दिलेला आहे. जर पंप तुमचा खराब असेल तर तुम्ही काय दहा दहा पंधरा पंधरा दिवस लोकांना पाणी देणार नाही का? मग त्या ठिकाणी काहीतरी आणखी एखादी स्पेअर पंपाची व्यवस्था करणं हे या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना कळत का नाही? हा सर्वात मोठा विषय आहे. त्याचबरोबर आम्ही आज इथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या मुख्य कार्यालयात अंबरनाथ पूर्व येथे आलो असता इथे एकही अधिकारी उपस्थित नाही. सर्व अधिकारी कोणी स्वतःच्या बदलीच्या कामासाठी गेला आहे, कोण म्हणतोय की मी माझं कोणी आजारी आहे, तर कोण म्हणतोय की बाबा माझी सुट्टी आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की अंबरनाथ शहरामध्ये जर पाणी टंचाई होत असेल तर याला सर्वस्वी जबाबदारी इकडचे जे लोकल अधिकारी आहे ते आहेत. कारण की ती लोक जर कार्यालयातच उपस्थित नसतील तर मग शहरामध्ये पाण्याची टंचाई दूर कशी काय होणार, त्याच्यावरती कोणतं पण निदान कसं काय निघेल. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात माननीय श्री अरविंद शिवलिंग वाळेकर यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व इथे आज उपस्थित झालो होतो. येत्या मंगळवारी अंबरनाथ शहरातील सर्व त्रस्त नागरिक, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक यांच्यातर्फे भव्य असा हजारोंच्या संख्येने मोर्चा येत्या मंगळवारी या कार्यालयास धडकणार आहे. याची नोंद ह्या सर्व अधिकाऱ्यांनी घेणं अपेक्षित आहे आणि लवकरात लवकर जर पा-, अंबरनाथ शहराचा पाणी पुरवठा कायमस्वरूपी सुरळीत केला नाही तर याचे परिणाम या सर्व अधिकाऱ्यांना भोगावे लागतील, एवढंच आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून येथे आज नमूद करू इच्छितो.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.